आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती सुखाच्या मागे लागला आहे. त्यासाठी तो अहोरात्र झटत आहे, प्रयत्न करत आहे, परंतु खरे सुख, समाधान, आनंद कशात आहे हेच तो विसरून गेला आहे. आत्मसमाधानाकरिता जीवनाची धडपड चालू आहे, पण ते सहसा कोणाला लाभत नाहीच. मनुष्य प्राणी सुखासाठी इतरत्र पळतो, परंतु खरा आनंद कशात आहे हेच तो मुळात विसरून गेला आहे. भग्न स्वप्नांच्या तुकड्याला कवटाळून बसण्यासाठी मनुष्य जन्माला आलेला नाही. मनुष्याने मन हे केवळ भूतकाळाच्या साखळदंडांनी बांधून न ठेवता त्याला भविष्याच्या गरुड पंखाचे वरदान दिले पाहिजे. एखादे स्वप्न पाहणे, ते फुलवणे, ते सत्यसृष्टीत उतरावे म्हणून धडपडणे, या धडपडीचा आनंद लुटणे व दुर्दैवाने ते स्वप्न भंग पावले की परत दुसऱ्या स्वप्नाच्या मागे धावणे हा आजच्या काळातील मानवजातीचा धर्मच बनला आहे. असे म्हटले जाते की चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून मानवाला मनुष्य देह प्राप्त होतो. त्यामुळे असा दुर्मिळ मनुष्य जन्म प्राप्त झाल्यानंतर त्या जन्माचे सार्थक व्हावे यासाठी मनुष्याने क्षणभंगूर सुखाच्या पाठीमागे न धावता निजकल्याणासाठी भक्तिमार्ग स्वीकारावा. भक्ती ही कोणालाही करता येते. यासाठी देहाला दंडाची, हठयोगाची, ज्ञानाच्या श्रेष्ठतेची विशेषत्वे जरुरी नसते. अगदी मोकळ्या मनाने अंतःकरणपूर्वक आपण भक्ती करू शकतो. नागेश संप्रदायात गुरुभक्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुबोध किंवा गुरु उपदेशामुळेच खरे ब्रह्मज्ञान प्राप्त होते व मुक्ती मिळते. ज्या कर्माने, उपासनेने जन्म मरणाचा फेरा चुकत नाही याला नागेश संप्रदायाचे कवी श्रेष्ठ अज्ञानसिद्ध खंडज्ञान म्हणतात. महाराष्ट्रामध्ये तेराव्या शतकात नागनाथ नामक महान सिद्ध पुरुष वडवाळ भूमीमध्ये होऊन गेले. त्यांच्या अवतार कार्यामध्ये बऱ्याच भक्तांचा उद्धार त्यांच्या हातून झाला. मानस सरोवर पासून ते वडवाळ येथे येईपर्यंत येत असताना त्यांच्या हातून अनेक लीला चमत्कार घडले. सद्गुरू नागनाथ महाराज स्वतः शंकरच असल्या कारणाने त्यांच्या हातून अशा लीला चमत्कार सहज शक्य झाले. नागनाथ संप्रदाय व इतर संप्रदायाचा विचार केला असता नागेश संप्रदायाचे वेगळेपण आपल्याला प्रकर्षाने जाणवते. या संप्रदायाचा आपण अभ्यास केला असता ते आपल्या सहज लक्षात येते. इतर संप्रदायाचा विचार केला असता असे लक्षात येते की त्या संप्रदायातील भक्त स्वतः आपल्या आराध्य देवतेच्या दर्शनासाठी जातात, परंतु नागेश संप्रदायामध्ये सद्गुरू नागेशच पूर्वी दिलेल्या वचनानुसार आपल्या परमभक्ताच्या भेटीसाठी प्रतिवर्षी वायुरूपाने येतात व भेट देतात. यामुळे हा संप्रदाय एक वैशिष्ट्यपूर्ण संप्रदाय असल्याचे समजते. श्री क्षेत्र वडवाळ या भूमीमध्ये सद्गुरू नागनाथ महाराजांचे वास्तव्य जास्त काळ होते व याच ठिकाणी स्वतः तयार केलेल्या खर्ग तीर्थातील बिंड्यामध्ये सद्गुरू नागेश गुप्त झाले व आपले अवतार कार्य पूर्ण केले. यामुळे वडवाळ हे नागेश संप्रदायाचे मूळ स्थान आहे. वडवाळ या गावाला नागेश संप्रदायाची काशी असेही म्हटले जाते. सद्गुरू नागनाथ बिंड्यामध्ये गुप्त झाल्यानंतरही पुढील काळामध्ये अज्ञानसिद्ध यांना सद्गुरू नागनाथांचे प्रत्यक्ष दर्शन होत असे व अज्ञानसिद्धांच्या हातून संप्रदाय वाढावा या हेतूने श्री नागनाथांनी त्यांना तुम्ही वडवाळात न राहता नरेंद्यास जाऊन राहावे असे सांगितले व पुढील काळामध्ये गुरु आज्ञेनुसार नरेंद्रमधील सुंदरबन या बनात येऊन आपले वाङ्मयीन कार्य अज्ञानसिद्धांनी सुरू केले व अज्ञानसिद्धांच्या हातून नागेश संप्रदायाची मुहूर्तमेढ रवली गेली. अज्ञानसिद्धानंतरही शके चौदाशेच्या सुमारास आलम खान पठाण हे गृहस्थ वडवाळास आले. येथेही आलम खान पठाण यांना श्री सद्गुरू नागेशांचे दर्शन घडले व पुढील काळामध्ये नागेशांच्या कृपा आशीर्वादामुळे त्यांनी शुद्ध मराठीमध्ये सुंदर रसाळ अशी पदे केली व काही काळाने बिदर येथे समाधी घेतली. अशा प्रकारे पूर्वी दिलेल्या वचनानुसार त्यांनी म्हटल्याप्रमाणे यावत चंद्र दिवाकर पृथ्वी तलावर तळपता तावत वायुरूपाने येईन व या हेग्रस भक्तास व पुढे याच्या वंशास वायुरूपाने भेट देईन, त्याचबरोबर खऱ्या भक्तांचा उद्धारही करीन असे जे वचन दिले होते ते वचन आज तागायत सुद्धा श्री सद्गुरू नागेश आपल्या भक्ताला प्रतिवर्षी भेट देऊन पूर्ण करत असल्याचे आपण प्रतिवर्षी पाहतो. भक्तराज हेग्रसांच्या कार्याकडे पाहिले असता आपल्याला असे लक्षात येते की सद्गुरू प्राप्तीची इच्छा असणाऱ्या भक्तराज हेग्रसांनी कठोर तप साधनेच्या जोरावर माहूरगडवासिनी जगन्माता रेणुकेच्या कृपेमुळे कैलासाधिपती भगवान शंकरांना या पृथ्वी तलावर नागनाथ या अवतारामध्ये अवतरित होण्यास भाग पाडले.
व आपल्या तप साधनेच्या जोरावर भक्तराज हेग्रस यांना सद्गुरू प्राप्ती झाली. विशेष म्हणजे भगवान शंकरासारख्या देवतेला प्रसन्न करून घेणे ही काही साधी गोष्ट नव्हे. यासाठी भक्तराज हेग्रसांनी सद्गुरू प्राप्तीसाठी जे योगदान दिले ते योगदान अनन्यसाधारण असे आहे. भक्तराज हेग्रसांच्या उपकारामुळे आपल्याला सद्गुरू नागनाथ हे दैवत लाभले आहे. हे आपले परमभाग्यच आहे. अशा सद्गुरूची प्राप्ती झाल्याने किंवा कृपांकित झाल्याने कोणत्या गोष्टीचा लाभ होतो या सर्व गोष्टीचे वर्णन नागेश संप्रदायकांनी आपल्या लेखनातून केले आहे. श्री सद्गुरू नागनाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने प्रेरित होऊन सेवेचाच एक भाग म्हणून श्री नागेशांचे चरित्र सर्व भक्तापर्यंत पोहोचवावे व सद्गुरू नागेशांनी घालून दिलेल्या जीवन आदर्शाप्रमाणे मार्गक्रमण करत असताना इतर नागेश भक्तांनाही या संप्रदायाबद्दल सखोल व विस्तृत स्वरूपाचे ज्ञान व मार्गदर्शन प्राप्त व्हावे यासाठी केलेला हा प्रयत्न. सिद्ध नागेश.